रमेश बापू बारबोले यांना विनंती आहे की कृपया स्टेज वर जाधीर बापू बापू बारबोले तालुक्याचे रमेश अण्णा पाटील नगराध्यक्ष त्यांचं स्वागत यांना विनंती आहे आपण कृपया आंदेडकर साहेब आलेले जाधव यांनी करा अशी मी त्यांना विनंती करतो या ठिकाणी या ठिकाणी सर्व उपस्थित असलेल्या मान्यवरांचं पांगरी पंचकृषीच्या वतीने हार्दिक स्वागत बार्शी तालुक्याचे भाजप नगराध्यक्ष आदरणीय रमेशांना पाटील यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे आणि त्यांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो सर सन्माननीय सुधीर बापू बारमु यांचा सत्कार धनंजय खवले यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार होत आहे माननीय मोरे मजना विनंती आहे की कृपया सत्कार आप? यानंतर आपल्या पांगरे गावामध्ये सोसायटी कर्तव्याध्यक्ष सेक्रेटरी म्हणून काम केलेले कुंडलिक भाऊ साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे सत्कार करतील सुद्धा त्या देशमुख Premises, या हा सॉरी बाळू मेजर सत्कार कर आपल्या बार्शी तालुक्याचे आदरणीय नेते सुधीर बाबू यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे सत्कार करतील बाळासाहेब मोरे मेजर सुधीर बापू बारवोले बाबा कापसे यांचा सत्कार जागा करू या ठिकाणी अमित रसोय यांचा सत्कार सुहास देशमुख यांनी करावाशी मी त्यांना विनंती करतो हॅलो अजितदाचे बार्शी तालुक्याचे विनंती करतो सतीश बार्शी तालुक्याचे नेते आजच्या वकील साहेबांना प्रचार सभेत प्रश्ना उत्तर आजच्या राजाव राऊत यांच्या प्रचार सभेची सुरुवात माननीय आपल्या ॲडव्होकेट अनिल पाटील हे प्रस्तावित करतील त्यांनी ते करावा अशी त्यांना विनंती करतो कृपया खाली बसून घ्या पाठीमागे भरपूर माणसं आहेत त्यांना पण सगळं <ड़ी थै> दिसायला पाहिजे सगळं अनिल काकडे आणि स्टेज कडे हवे तुम्हारे साथ हो आदरणीय राजाभाऊ राऊत सन्माननीय व्यासपीठ बंधू आणि भगिनीनो येणाऱ्या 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 वीस तारखेला जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीला आपण प्रचंड मताने निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत मित्रांनो निवडणुकीचं वातावरण अतिशय चांगल्या प्रकारचं चा झालेलं आहे कुठलीही निवडणूक लोकशाहीमध्ये कुठलीही निवडणूक असो विकासावर चर्चा होणं गरजेचं असतं कुठलीही निवडणूक असली तरी विकासावर चर्चा होणंच असतं आपल्याला निवडणूक आयोगानं आजच्या काळासाठी आजच्या दिवसासाठी जो काही भाषण करण्यासाठी वेळ दिलेला आहे तो पूर्ण वेळ राजाभवनी या तालुक्यामध्ये जो काही विकास केला चार हजार कोटी रुपयाचा निधी खेचून आणला आणि कुठली कुठली कामं केलेली आहेत हे सांगण्यात माझा सगळा वेळ जाईल पण मी आपला एवढा वेळ घेणार नाही या पांघरी गावासाठी राजाभाऊने अतिशय उत्तम प्रकारच्या योजना देऊन या गावाचा कायापालट करण्याचा प्रयत्न केलेला आहे जवळपास शंभर कोटी रुपये आमच्या गावाला राजाभाऊने दिले मित्रांनो आपल्याला खरं पण वाटणार नाही पासष्ट कोटी रुपयाचा आमच्या गावामध्ये एक हॉस्पिटल आहे जुना शून्य पेशंट झाले होते आज साडेतीनशे ओपीडी आमच्या गावातली आहे त्याच्यामुळे राजभवना लक्षात आलं की इथं नवीन इमारत पाहिजे म्हणून तीस खाटाच्या हॉस्पिटल ऐवजी आता शंभर खाटाचं हॉस्पिटल ट्रामा युनिट दिलं <प्राणीवाद> एवढंच नाही तर एवढंच नाही तर पुलिस स्टेशनची आपण इमारत बघा अतिशय देखणे अशी इमारत बांधकाम पूर्ण झालेलं आहे तिचं अशा प्रकारच्या अनेक योजना सभागृह गावातले असतील गावातले रस्ते असतील उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या काळामध्ये आमच्या गावामध्ये बारशीला जसं नळाचं पाणी अतिशय उत्तम येतं तशा प्रकारचा प्रयत्न आम्ही गावकऱ्यांना दिलं आणि कुठल्याही प्रकारची आज तागायत गावकऱ्यांची तक्रार ता नाही लाईट असेल स्वच्छता असेल किंवा पाणी पुरवठा असेल ह्या अतिशय आवश्यक अशा गोष्टी पांघरी गावासाठी दिल्या बारशीचं जर सांगायचं म्हणलं तर माझा खूप वेळ जाईल मी आपला फार वेळ घेणार नाही गेली एकोणीसशे पंच्याऐंशी पासून बारशे कोर्टात वकिली व्यवसायाचं मी काम करतो पंच्याऐंशी पासून मी ऐकत होतो की आमचं जे कोर्ट आहे त्याची नवीन इमारत होणार आहे पंच्याऐंशी पासून जवळपास तीस चाळीस वर्ष झालं मी तेच ऐकत होतो परंतु राजाभाऊ ज्यावेळेस त्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांचे संबंध जवळचे आले त्यावेळी मुख्यमंत्र्यांकडून त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं एकशे वीस कोटी रुपयाची नवीन इमारत कोर्टासाठी चालू केली तिचं भूमिपूजन झालं आज आपण कुणीही गाडेगाव रस्त्याला गेलात तर तुम्हाला ते देखणं देखणी दिसेल तिथं बांधकाम जो सुरू झालेलं आहे शिवसृष्टी असेल एवढंच नाही तर अगोदरच्या लोकांनी अगोदरच्या सत्ताधाऱ्यांनी आपल्या मार्केट कमिटी मध्ये काय उद्योग केले हे आपल्याला सर्व सर्वांना माहिती आहे मित्रांनो आज मार्केट कमिटीमध्ये जावा जी शेतकऱ्याची लक्ष्मी त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी राजाभाऊच्या मार्गदर्शनाखाली अतिशय देखणी अशी मार्केट कमिटी केली तिथले रस्ते बघा गटार गटारी बघा झाडं लावलेली बघा किंवा आताच सध्याचं तिथलं वातावरण बघा या निमित्तानं बोलत असताना मी आपणाला असं सांगेन की अतिशय चांगलं काम करणारा माणूस जर असेल तर आपण सर्वांनी त्या माणसाच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे या तालुक्याचा ता सर्वांगीण विकास करायचा जर असेल तर आपल्याला राजाभाऊलाच मतं द्यावी लागतील आपण उपसा जनसिंचनची योजना असेल किंवा नवीन पाणीपुरवठा बारशे करासाठी केलेला असेल मुख्यमंत्र्यांच्या सभेला आपण बरं बरेच जण होतो मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी राजाभाऊनी ज्या ज्या मागण्या मांडल्या त्या त्या मंजूर झाल्या असं त्यांना सांगितलं हे कशाचं द्योतक आहे तर मित्रांनो राजाभाऊला मंत्रिमंडळातून अतिशय चांगल्या प्रकारची संधी मिळणार आहे त्यामुळे आपल्याला यावेळी मागे राहता कामा नये आपण या भागातून अतिशय चांगल्या प्रकारची मतं द्यावीत अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो जय हिंद जय महाराज अभिनंदन वकील साहेब जणू काय या तालुक्याचा काया पालट इतक्या झोकून राजभवनी करायचं नियोजन केलेलं आहे आणि खरंच आपल्या नेत्याचं काम आपण स्तुती करावी एवढं कमी आहे तर यानंतर आदरणीय सुधीर बापू बारबोले यांनी आपले विचार मांडावे अशी मी त्यांना विनंती करतो महायु महायुतीचे उमेदवार आपल्या सर्वांचे लाडके माननीय राजाभाऊ राऊत उपस्थित स्टेजवर सर्व नेते मंडळी वेळ कमी असल्यामुळे मी सगळ्यांची नावं घेत नाही उपस्थित पांगरीतील सर्व ज्येष्ठ नागरिक सर्व युवा कार्यकर्ते व राजाभाऊ प्रेम करणारे विविध भागातून आलेले सर्व राजव प्रेमी मी पहिल्यांदा प्रश्न विचारतो कि किती हजार मतांनी निवडून द्यायचं आपल्या राजभाऊना पंचवीस हजार एवढा प्रचंड उत्साह बघून पंचवीस हजार आपण क्रॉस केला हे निश्चित आता या निमित्ताने मी सांगू इच्छितो मी काय जास्त वेळ घेणार नाही गेल्या तीस वर्षातलं विरोधकाचं काम आणि राजाभाऊचं ह्या पाच वर्षातलं काम हे बघणं गरजेचं आहे आपल्याला लोकांसमोर जायचं आहे आपला विकास आपण काय केला आहे हे हे दाखवून आपल्याला मतं घ्यायची आहेत आणि विकासाच्या पाठीमाग संपूर्ण बारशी कर खंबीरपणानं उभा आहेत मी या प्रसंगी आपल्याला गोहाई देतो आता ग्रामीण भागात वाटतंय की शहरात काय होईल शहर आम्ही पाच ते दहा हजारांनी प्लस गेलेलो आहोत तुम्ही निश्चिंत राहा मी जबाबदारीनं बोलतोय आता विरोधक म्हणतायत मी एका सभेत ऐकलं की लाडकी बहीण योजनेचे पैसे काय किशातून दिले काय अरे तुमच्याकडे अडीच वर्ष सत्ता होती त्यावेळेस तर तुम्हाला कुठून किशातून कोण मागत होतं द्यायला पाहिजे होते ना किशातून फक्त किशातून देणारा नेता म्हणजे फक्त राजेभाऊ राऊत आहे शहरातल्या सगळ्या जयंत्या बघा शिवाजी महाराजांच्या द्या डॉक्टर बाबासाहेबांच्या द्या विविध जाती धर्माचे सगळे कुठले उत्सव असतील फक्त किशात हात घालणारा एकमेव महाराष्ट्रातला नेता म्हणजे राजेभाऊ राऊत आहेत तुम्ही कधी विरोधकाच्या विरोधकाला सांगतो की तुम्ही कुठल्याही ह्याला ते आगळगाव ती म्हणलं होतं की करंगुळ्या तुम्ही सुई नाही केलं त्याच्यामुळे तुम्ही काय विकास करणार आहेत त्याच्यामुळे या निमित्ताने सांगतो की राजेभाऊच्या पाठीमागं आपण खंबीरपणानं उभं राहणं गरजेचं आहे त्याला कारणं आहेत सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा नेता म्हणजे राजेभाऊ राऊत आहे आणि विकासाचं जर बघितलं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त निधी खेचून आणणारा एकमेव आमदार म्हणजे राजेभाऊ राऊत आहे आता पांगरीमध्ये मला बोलणं थोडं गरजेचं होतं पाहुणे पांगरीमध्ये आमचे नातेवाईक आहेत गरडसर आहेत चव्हाण आहेत लाडे आहेत भरपूर कंपनी आहे त्यांना सांगू इच्छितो की ब्रँड बारबोले राजाभाऊ हो बरोबर आहे सगळ्यांनी मी आवाहन करतो मी पुन्हा स्पेशली येऊन सगळ्यांची गाठी घेईल आता ते पाहुणे रावळे ह्याचं राजकारण गेलं आम्ही सगळे मिळून आहोत एकीनं आपल्याला सगळ्या राहायचं आहे आणि आपण खंबीरपणानं राजाभाऊच्या पाठीमागं उभा राहाल मी अशी मी या प्रसंगी आपणाला आव्हान करतो विनंती करतो आणि तमाम जनतेला मी सांगू इच्छितो की राजभाऊ सारखा बार्शी तालुक्याला मिळालेला हिरा आपण गमवू नका निश्चितपणानं येणाऱ्या पाच वर्षामध्ये राजभाऊ आमदार झाले ही काळ्या दगडावरची रेग आहे येणाऱ्या पाच वर्षामध्ये बार्शी तालुकाच काय काय अभलट होतंय हे आपण सगळे आपण बघणारच आहोत आपण ह्या निमित्ताने सांगतो की आपण राजभाऊच्या पाठीमाग खंबीरपणाने उभा राहा आणि हजारोच्या मतांनी त्यांना मताधिक्य देऊन विजयी करा एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवतो हिंद जय जै महाराष्ट्र अभिनंदन बापू अतिशय साध्या सुंदर भाषेत तुम्ही त्यांच्या हजारो कामगारांचा राजाभवन जाहीर पाठिंबा अध्यक्ष सुनील सुनील पत्र घेऊन ते सुनील श्रमिक राज कामगार संघटना व जनआंदोलन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सुनील वाघमारे राजाभाऊंना पाठिंबा देत आहेत यानंतर बार्शी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष आदरणीय रमेश अण्णा पाटील सर यांना विनंती करतो भी भी। या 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 की त्यांनी आपले विचार मांडावे या ठिकाणी यानंतर बार्शी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष माननीय रमेश पाटील सर यांना विनंती आहे की कृपया आपले विचार व्यक्त करावेत या ठिकाणी रंगनाथ आता जानराव यांचाही सत्कार मान्य आमदार राजभाऊ राऊत यांच्या हस्ते होत आहे आज आपले नेते आपले उमेदवार आदरणीय राजभाऊ राऊत यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या पांगरी गावामध्ये होत असलेल्या सभेसाठी उपस्थित असलेले या गावातील सर्व राजबोवर प्रेम करणारे माझे आपले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो तुमचा आत्ताचा जोश बघल्यानंतर पांघरीतून फक्त लीड किती मिळणार आहे एवढाच विषय बाकी राहिलेला आहे असं या ठिकाणी मला वा वाटत तीस ते पस्तीस हजारांना होते मित्रांनो हे निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे हे निवडणूक आपण विकासाचा मुद्दा घेऊन आज आपण या निवडणुकीच्या सामोरे जात आहे परंतु गेले सहा टर्म तेव्हा जे आपल्या विरोधक आमदार होते हे आता नव्यांदा आपल्यासमोर उभा आहेत आणि इतके वर्ष त्यांनी सत्ता भोगून देखील या निवडणुकीमध्ये प्रचाराला त्यांच्याकडं कुठलाही मुद्दा नाही फक्त आपल्याला नावं ठेवणं टिंगल करणे विनोद करणे विकासावर एकही मुद्दा त्यांच्या स स्टेजवर असलेला एकही वक्ता विकासावर आज बोलू शकलेला नाही ही सगळ्यात दुर्दैवाची बाब आहे मित्रांनो आपले राजेबरोबर ज्या ज्या सभेमध्ये बोलत असतील त्या त्यावेळेस राजभरांना एक एक तास त्या ठिकाणी सर बोलतात आणि सगळा सभा झाल्यानंतर सुद्धा आम्ही म्हणतो भाऊ हा एक मुद्दा राहिला हा एक मुद्दा राहिला म्हणजे असंख्य काम कामं प्रचंड काम त्या ठिकाणी आपल्या राजभवनी केलेले आहेत म्हणून एका बाजूला निष्क्रिय आणि एका बाजूला क्रियाशील अशा प्रकारचा फरक या ठिकाणी आपण लक्षात घेतला पाहिजे साडेचार वर्ष हा आपल्या विरोध घराच्या बाहेर देखील पडला आणि आपल्या सर्वांना माहीत आहे कुणाच्या संपर्कात सुद्धा नाही लोकसभेची निवडणूक झाली आणि त्यावेळेची कारणं वेगळी वेगळी होती काय आपल्या तालुक्यातून आपल्या विरोधी खासदाराला मतदान जास्त पडलं आणि ह्या लोकांना झोपलेल्या माणसाला जाग आली आणि आता आपला बी काहीतरी नंबर लागतो काय की परंतु तशी परिस्थिती नाही हे मतदान करणारे तुम्ही आम्ही सगळेच होतो त्याची कारणंसुद्धा वेगळी होती हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे मित्रांनो राजभवन या तालुक्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी आपल्या सर्वांना सांगू सांगू इच्छितो की शेवटी एका तालुक्याचं असू द्या कुठल्या गावाचं असू द्या त्याचं परिवर्तन त्याचा विकास व्हायचा असं तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला जे काम असतं ते म्हणजे पाणी असतं पाणी असल्याशिवाय आपल्या गावाची आपल्या शेतीची प्रगती होऊ शकत नाही म्हणून राजभवनात सर्वात जास्त लक्ष केंद्रित केलं ते सगळं पाण्यावर केलं बार्शी उपसा सिंचन योजना गेल्या अठ्ठावीस वर्षापासून रखडली होती आपणा सर्वांना माहीत आहे सातशे कोटीची प्रशासकीय मान्यता मिळाली त्यातल्या साडेतीनशे कोटीच्या आज कामं चालले आहेत आणि पन्नास साठ टक्के मंत्राणं कामं सुरू झालेले आहेत ही बाब साधी नाही एका अडीच वर्षामध्ये जवळपास आपल्याला चार हजार कोटीचा असं आपला निधी मिळालेला आहे आणि पाण्यावर परत त्याबरोबर साठवण तलावाच्या बाबतीत सुद्धा आपण माहीत आहे जवळजवळ सदू सदुतीस साठवण तलाव बहुने त्या ठिकाणी पाजव तलावाचं रूपांतर साठवण तलाव ही स्वतःची कल्पना आहे बहुंची महाराष्ट्रात एकमेव आमदार आहे कारण भूसंपादन करण्यासाठी लागणारा वेगळा पै पैसे त्या लागणार नाही शासनाला जास्त खर्च येणार नाही परंतु पाणी वाढलं पाहिजे पाणी साठवून क्षमता वाढली पाहिजे आणि त्या ठिकाणी वलित आणि क्षेत्रसुद्धा वाढलं पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी पाण्यापासून आपल्या शेती त्या कशा प्रकारे चांगली उत्पन्न घेऊ शकाल या दृष्टीनं राजभर साठवण तलावासुद्धा त्या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे म्हणून माझ्या मित्रांनो आपल्या तालुक्याचं भवितव्य जर बदलायचं असेल हा पल प्रगतीचा आलेख असाच कायम ठेवायचा असेल तर तुम्हाला राजी बोला खंबीरपणे आपण साथ दिले पाहिजे मला खात्री आहे आता जे माझे वयोवृद्ध उभर म्हणले पस्तीस ते चाळीस हजार अशा ज्येष्ठ माणसाला आतून ज्यावेळेस बोललं जातं ना त्यावेळेस हे शब्द खरा होतो असतो मित्रांनो याच पांघरीमध्ये आपण बहु निवडून आल्यानंतर एक विजयसाहेब आपण निश्चित घेऊ आणि त्या ठिकाणी ज्या ज्यांनी आपल्या बहूवर टीका केली त्यांना सडेतोर उत्तरं देऊ आता काय ज्याला आपण खासदार केलं हा ती त्याला म्हणल्यामुळे ती माझ्यावर काल तुटून पाडलं दोन ठिकाणी बोललाय तुम्हाला सगळ्याला सांगू करू भाऊ खुलासा करू का भाऊ कुठे करू का खुलासा मित्रांनो तुम्हाला आता ह्यातला काय जी मुलं तरुण मुलं आहेत व्हॉट्सअप फेसबुक वापरतात त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे बाकीच्याला माहीत नाही हरकत नाही आता ओपन झालं म्हणलं हर सांगायला काय हरकत नाही विषय असा झाला होता आगळगावला आपल्या प्रचाराचा शुभारंभ होता रणवीर भाई आपल्या मार्केट यार्डातून एक हजार विद्यार्थ्यांची बाईक रॅली काढली होती आपल्याला अगर...